ओके हो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत गावठी काजूंचे रोप कसे बनवायचे, कारण आपण दरवर्षी गावठी काजूंचे रोप बनवतो, तर त्याच्याच रिलेटेड हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
थोडीशी त्या पिशवीतले घे तिकडची.
ही एक आहे, ही एक जाडी आहे ना, थोडं ॲटलीस्ट एवढ्या तरी जाड्या हव्यात ना,
हं, आहेत त्याच्यात ते कशी
तर त्या ठीक आहे. आता ह्या इथे एवढ्या काढल्या घेतल्या ना, निवड मारली, सुकवलेल्या आहेत ना.
हं.
हे बघ, ही पण ही हलकी आहे ग.
ते नको, ते हलकीच आहे. दिसायला एवढं चांगली आहे.
आता आपण ह्या काजूच्या बिया आणलेल्या आहेत, ते बिया दोन तीन वेळा उन्हात चांगल्या सुकवून पण घेतल्या आहेत. आणि आता आपल्याला सॉ सॉर्टिंग करून घ्यायच्या आहेत. ज्या जाड्या जाड्या बिया आहेत त्या आपल्याला काढायच्या आहेत. जेव्हा ह्या साईजच्या असतील ना रे, ह्या एवढ्या घ्यायला लागतील ना. ह्या आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये पण काढल्या आहेत ते, आणि आता ह्याच्यातल्या घ्यायच्या आहेत काढायला. चला बघूया, कारण गावठी काजूच्या बिया आहेत आणि आपल्याला आता रोपं बनवायचे आहेत काजूचे, तर त्याच्यासाठीच आपल्याला बिया पहिल्या सॉर्ट करून घेऊया आपण, निवड मारून घेऊया चांगली. दाखव रे कशा केवढ्या जाळ्या घेतो. हां, एवढ्या घ्यायच्यात ना. आणि ओंकारने ह्याच्या आधी पण रोपं बनवलेत, आपण घरीच बनवतो, डायरेक्ट कलम वगैरे काय आणत नाही.
बदल आहे.
चल चल, मी पण बघतो. पबजी खेळतो.
धनगुर वास पण घे.
काय
इकडे थांब रे, हा दाखव ना. अरे तुला दाखवते दाखतेच मारी.
माझा तो हे गेला रे, माझा तो हरवला तो हाताचा.
दाखव जरा तू.
मग आता आपण एवढ्या बिया सॉर्टिंग करून ठेवल्या आहेत. आता काय करायला लागणार आहे, त्याच्यातल्या आपल्याला जेवढ्या बिया टाकायच्या आहेत तेवढ्या अशा पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर ज्या खाली बसतील त्याच आपल्याला बिया घ्याव्या लागणार आहेत आणि ज्या पाण्याच्या वरती येत आहेत त्याला आपण पोचा म्हणतो, त्या घ्यायच्या नाहीत. तर बघूया आता आपले एक तीस ते पन्नास एक लावायचे, त्याच्यामुळे जास्त टाकायच्या आणि ह्या अर्ध्या आहेत त्या आपण नंतरला टाकून घेऊ. आता एवढ्याच्या वरती आल्या आहेत त्या आपल्याला सेपरेट साईडला काढून घ्यायच्या आहेत, त्या आपण लावायला नाही घ्यायच्या. ज्या खाली बसणार आहेत त्याच आपण लावायला घेऊया. हां, ह्या आहेत त्या आपण लावायला घेणार आहोत. हे किती झालेत आपल्या जवळजवळ रे? तीस एक झाले असतील, अजून टाकायला लागतील ना?
नाही.
हा, आणखी टाक थोड्याशा. ह्या व्यवस्थित आहेत ना ते?
हम्म.
हम्म. असं लगेच कळते, एवढी जाडी बी होती पण ती पण पोची आहे, काही कामाची नाही.
झालं.
ही बघा, ही बोलली आहे नाही, पण वरती आली आहे. या सगळ्या काढायला लागणार. ह्याच्यामध्ये काजूगर असणार आहे पण त्या लावण्याच्या योग्य नाही, त्याच्यामुळे त्या आपल्याला काढायच्या.
बस झालं.
एवढ्या बस झाल्या. आता ह्या आपल्याला एक तीन ते चार दिवस आपल्याला असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायच्यात, म्हणजे त्या फुगतील थोड्याशा आणि त्याच्यानंतरला आपण लावायचं आहे. तुम्ही डायरेक्ट पण लावू शकता, पण त्याला ते रुजायला म्हणजे त्याला जो कोंब फुटण्यासाठी किंवा मोड येण्यासाठी वेळ जाईल, त्याच्यामुळे दोन तीन दिवसाच्या नंतरच लावायचं आहे. आता हे ठेवून देऊ आपण तीन चार दिवस, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू. त्याच्या बाकीच्या आपण बिया काढून ठेवल्या त्या आपल्याला भाजण्यासाठी आहेत, म्हणजे आपल्याला नातेवाईकांना वगैरे द्यायच्या असतात, त्याच्यासाठी आपण ह्या भाजायला ठेवलेल्या आहेत. खूप जणांना द्याव्या लागतात आणि अख्खे गर पण काढू शकतो आपण, तर त्याच्यासाठी पण ठेवलेले आहेत. आणि ह्या पूर्णपणे सगळ्या गावठी काजूच्या बिया आहेत. चला पटापट आम्ही बिया भरून घेतो आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया.
बदल माती आहे आपल्याला, ही माती घेऊन आपण त्या बिया भिजत टाकल्यात दोन तीन दिवस, तीन चार दिवस तरी जास्त झाले, त्याच्यासाठी आपल्याला घेऊन जायचंय. चला जाऊया घेऊन. पाऊस पडलाय त्याच्यामुळे माती ओली आहे पूर्ण. हे बघ पूर्ण ओली आहे पाऊस पडल्यामुळे. चला घेऊन जाऊया आता. हम्म ओली माती आहे ना रे, पाऊस पडलाय ना त्यामुळे. हा आहे तो शेण आहे, शेणीची बारीक खर आहे, ती आपण स्टोअर करून ठेवलेली, ती थोडी टाकायची आपल्याला, त्यामुळे ती पण घेऊया. बस मस्त आहे, भुसा आहे ना. चल चल पुढे. आता ही ह्याच्यामध्ये ख आपण शेणाची खर आणले, म्हणजे शेणच आहे, बारीक शेण आहे, भुसा केलेला आहे तो आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया मातीमध्ये. घे टाकून.
व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. माती पण पूर्ण ओली आहे. दोन तीन दिवस दोन तीन दिवसापूर्वी पाऊस पडलेला, ती माती अजून सुकली नाही. हा डब्बा आहे, आपण त्या दिवशी याच्यामध्ये बिया भिजत टाकलेल्या, एक तीन चार दिवस जास्त झाले आहेत. त्याच्यातलं आता पाणी काढून घेऊया. ये पुढे ये. हे बघा, बिया पूर्णपणे भिजल्यात आणि फुगल्यात पण. अशा फुगायला हव्यात म्हणजे लवकर त्याला जो मोड आहे तो लवकर येतो. तर पाणी त्याचा काढून घेऊया. घे आता. पिशवी सोड. ह्या बॅग आहेत, ह्या बॅग दुकानामध्ये किंवा नर्सरीमध्ये भेटतात, त्याच बॅग आपण वापरणार आहोत. आणि बी आहे ती जनरली अशी लावायची, म्हणजे ती उलटी फिरून आतमध्ये येते. ह्याच्यामध्ये आपण मातीची लेवल आहे ही इथपर्यंत भरली, म्हणजे निम्म्यापेक्षा पण जास्त माती भरली आहे. त्याच्यानंतर इकडे बी टाकले आणि त्याच्यावरती थोडे एक इंच एवढी वरती माती टाकायची. असे चला पटापट अशा बॅग मी आणि गौरव भरून घेतो. आणि ह्याला तर रुजायला वेळ नाही लागणार, कारण ऑलरेडी आपण हे तीन ते चार दिवस बिया पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहोत. लावून घे. जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त माती भरायची ना ते आपल्याला.
हो.
आणि ही बी आहे ती बी अशी आपण लावतोय जेणेकरून तिचा जो मोड येणार किंवा कोंब येणार आहे तो असा उलटा फिरून येतो. आणि त्याच्यावरती एक अर्धा इंच एक इंच माती टाकायची थोडी बस. चला पटापट आता आम्ही ह्या पिशव्या आहेत त्या पिशव्या भरून घेतो.
हे बाई लवकर हे होईल.
हम्म अशा ह्या पद्धतीने बी लावायचे ते आणि मग त्याच्यावरती थोडीशी माती टाकायची की झालं. आणि एवढ्या आपण बॅग आहेत पिशव्या आहेत त्या भरून घेतल्या आहेत आणि ऑलरेडी दुसऱ्या भरलेल्या पण आहेत. चला आता ह्या अजून आणखी थोड्याशा बिया आहेत त्या पण आम्ही पटापट पटापट भरून घेतो. आणि ह्या ज्या आपण बिया घेतल्या त्या गावठी काजूच्या बिया आहेत. गावठी रोपं आपल्याला बनवायचे आहेत. लास्ट टाइम पण आपण गेल्या वर्षी पण केले होत्या. गेल्या वर्षी आपण शंभर एकच्या आसपास केल्या होत्या, ते पण लावलेले. जनरली मार्च किंवा एप्रिलमध्ये करायचे, म्हणजे आपल्याला ॲटलिस्ट एक महिना भेटला, एका महिन्यामध्ये रोप एवढ्या हाईटला म्हणजे दोन ते तीन फुटापर्यंत पण रोप होतो. आणि मग तुम्ही जेव्हा जूनमध्ये पाऊस चालू झाल्याच्यानंतर लावायला स्टार्ट कराल तेव्हा त्याला चांगला जोर पण पकडतो. चला पटापट आता ऑलरेडी आम्ही तीस चाळीस एक पिशव्या तरी भरून घेतो. गावठी काजूची रोपं चांगली होतात रे आणि त्यांना लाईफ जास्त आहे.
हो,
नर्सरीतल्या सरकारी काजूला लाईफ जास्त नाही.
फक्त एवढाच की ते लवकर येतात.
हा गावठी काजूंना थोडंसं लेट होतं यायला, पण उत्पन्न चांगला भेटतो ना, जास्त लाईफ पण त्यांना जास्त आहे. सरकारी काजू कसे तीन वर्षामध्ये कलम केलेले असतात ना, त्याच्यामुळे तीन वर्षामध्ये येतात. एवढ्या आपण पिशव्या भरून तर घेतल्यात. आता माती ऑलरेडी ओली आहे कारण जोरदार पाऊस झाला होता, त्याच्यामुळे माती ओली आहे. ह्या लेवलपर्यंत आपल्याला पिशव्या भरून घ्यायच्या आहेत. एक अर्धा ते एक ते दीड इंच वरती ठेवायची आहे पिशवी. एवढ्या सगळ्या आपण पिशव्या किती तरी असतील तरी तीस चाळीस एक असतील ना.
हो.
आणि आता तिकडे साईडला कोपऱ्यामध्ये ठेवून देऊया आणि एक चार पाच दिवसात बघूया रिझल्ट काय येत आहे.
तीस एकच्या आसपास असतील ना रे?
दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
सुरुवातीच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल तर ओमकार होता, पण ओमकार सध्या दुसऱ्या कामामध्ये बिझी आहे, म्हणून मी आणि गौरवनीच तो करून घेतला, कारण ऑलरेडी बिया आपण भिजत टाकून खूप जास्त वेळ गेला होता. कारण जास्त वेळ गेला तर ह्या बिया कुजण्याची पण शक्यता असते, म्हणून हार्डली तीन ते चार दिवस ठेवायच्या. ऑलरेडी आपल्याकडे माती ओली आहे, त्याच्यामुळे आपण जास्त पाणी टाकत नाही, थोडा थोडाच पाणी टाकतोय. हे आपण जवळजवळ किती घेतल्यात आपण? हे चौतीस झाल्या ना,
हो, चौथी.
चौतीस बॅग भरल्यात आपण. आणि चौतीसच्या चौतीस रोपं जगण्याचे चान्सेस आहेत, कारण आम्ही लास्ट टाइम केले होते ते पण ऑलमोस्ट बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के रोपं ही जगलीच होती. आणि आता ते झाडं आम्ही लावलेत ती मस्त चांगल्या हाईटला पण आलेत. तर आता पटापट पाणी घालून घेतो आणि मग तीन चार दिवसां दिवसानंतर जी काय कंडिशन आहे ती पण आपण बघूया. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. ह्याला किती दिवस झालेत लावून रे आपल्याला?
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवसामध्ये ना? आधी बिया मग किती दिवस फुकट ठेवलेल्या?
मग
बिया किती दिवस फुकट ठेवलेल्या?
सात आठ दिवस.
सात आठ दिवस ना. भारी आल्यात रे, सगळ्या गावठी आहेत ना?
हे दे चावी, चल.
हा एक आहे आणि दुसरे हे बघा, हे एक पंधरा दिवसाचे आहेत, हे इथे लावलेत, हे एवढे झालेत. पावसाचे तयार आता पावसामध्ये लावायचे आहेत म्हणून हे रोपं बनवलेले आहेत. हे गावठी काजूची रोपं आहेत, आपण कलम नाही लावत आहे, डायरेक्ट गावठी काजूची रोपं आहेत हे. आता हे आणखी एक पंधरा दिवसामध्ये ऑलमोस्ट एवढी हाईट येईल त्याची, एक दोन फुटाच्या वरती, दोन अडीच दोन तीन फुटापर्यंत हाईट होईल. भारी झालेत.
इकडे आजूबाजूचा परिसर, इकडे मस्त हा दगड आहे, तो फुलाचं झाड आहे, त्याला पण मस्त फुलं लागलीत. आणि ही पूर्णपणे अबोली लावली आहे, भारी आहे. कारळी आहेत आणि वांगी. चला, आणि आता इथे परत काजूचं हे लावलंय.